लग्नमंडपात अग्नितांडव, फटाक्यांमुळं लागली आग, वऱ्हाडींची एकच धावाधाव. महाराष्ट्रातील शहरी भागांबरोबरच ग्रामीण भागात सध्या लग्नसराईचा उत्साह दिसून येत आहे. एकीकडे हवामानातील बदलांमुळे तारांबळ उडत असतानाच दुसरीकडे लग्नाची जोरदार तयारी करून धूमधडाक्यात लग्न लावली जात आहेत. लग्न म्हटल्यानंतर गडबड गोंधळ हा ओघाने आलाच. कधी वस्तू न सापडणे तर कधी वेळापत्रक कोलमडण्यासारख्या बाबी तर लग्नात सामान्य गोष्टी आहेत. थोडी तडजोड करतच लग्नाचा दिवस वऱ्हाड्यांना ढकलावा लागतो असं म्हटलं जातं. मात्र नांदेडमध्ये एका लग्न सोहळ्यात अगदीच विचित्र घटना घडली असून प्रसंगावधान राखल्याने थोडक्यात मोठी दुर्घटना टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंधार तालुक्यामध्ये लग्न मंडपाला आग लागल्याची घटना घडली आहे. येथील निपाणी सावरगावमध्ये एक लग्न सोहळा आयोजित करण्यात आलेला. लग्न सोहळ्यानिमित्ताने करण्यात आलेल्या आतिषबाजी दरम्यान ही दुर्घटना घडली. आतिषबाजी दरम्यान एक जळता फटाका उडून लग्न मंडपाला अचानक आग लागली. लग्न मंडपाला आग लागल्याने वऱ्हाड्यांची एकच धावपळ झाली. ताटे कुटुंबाच्या या लग्न सोहळ्यामध्ये एकाच मंडपात एकूण 3 लग्न लागणार होती. त्यामुळे लग्न मंडपात मोठ्या प्रमाणात वऱ्हाड्यांची हजेरी लावलेली. दुपारी मोकळ्या मैदानात मंडप टाकून ताटे कुटुंबाने हा विवाह सोहळा आयोजित केला होता. मंगलाष्टक झाल्यानंतर लग्न लागल्यावर फटाके फोडण्यात आले. त्यापैकी एक फटाका उडून मंडपाच्या कापडावर पडला. पाहता पाहता या मंडपाला आग लागली. काही क्षणांमध्ये आग पसरल्याने वऱ्हाड्यांची धावपळ उडाली. अनेक जण मंडपापासून दूर पळण्याचा प्रयत्न करताना एकच गोंधळ झाला. प्रसंगावधान राखत सर्वच वऱ्हाडी जळत असलेल्या मंडपापासून दूर पळाले. त्याचवेळी हा जळणारा भाग काही लोकांनी मुख्य मंडपापासून दूर केल्याने मोठा अनर्थ टळला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nipani, Savargaon, Nanded.